मंडळी, राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं. राजकारणात कुणी कुणाचा कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो, अशी वाक्य सतत कानावर पडतच असतात. गेल्या 5-6 वर्षातील राज्यातील राजकीय घडामोडी या वाक्याला सार्थ ठरवणाऱ्या आहेत. सध्या देशाच्या राजकारणात भाजपा आणि काँग्रेस या पक्षात कमालीचं राजकीय वैर निर्माण झालेलं आहे, हे कोणीही नाकारू शकणार नाही. हे दोन्ही पक्ष एकमेकांवर विखारी टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत. त्या दृष्टीनं समाजात ही उभी फूट पडली आहे. कार्यकर्ते, समर्थक टोकाची भूमिका घेत एकमेकांचे अक्षरशः कपडे फाडत असतात. मात्र अशातच आता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. सत्ता प्राप्ती हेच राजकारणाचं अंतिम ध्येय असतं आणि यासाठी भाजपाकडून हिंदुत्ववादी विचारसरणीचा तर काँग्रेसकडून धर्मनिरपेक्ष विचारसरणीचा पुरस्कार केला जातो. दोन्ही पक्ष आपापल्या विचारधारेवर ठाम आहेत. हा संघर्ष देशभरात पाहायला मिळतोय, त्यामुळं समाजमन कलुषित झालेलं आहे. विचारधारांमधील या संघर्षानं आता गंभीर वळण घेतलंय. एकमेकांवर टीका करताना मर्यादा पातळी सोडली जातीये. विचारांसाठीच आपण राजकारण करतो असा दावा दोन्ही पक्षांकडून केला जातोय. मात्र आपलं ध्येय साध्य करण्यासाठी नेते मंडळी कोणत्याही थराला जाऊ शकतात, हेच सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीतून सिद्ध झालंय. इथे चक्क काँग्रेस आणि भाजपा एकत्र आले. काय आहे संपूर्ण राजकारण? सोलापूर बाजार समितीत काँग्रेस आणि भाजप हे विरुद्ध विचारसरणीचे पक्ष एकत्र कसे आले, त्यानंतर सोलापूरचं राजकारण काय म्हणतं, याच मुद्द्यांचा वेध आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, विचारांसाठीच आपण राजकारण करतो हा दोन्ही पक्षांचा दावा खोटा असतो याची कल्पना बहुतांश लोकांना असते. तरीही असे लोक आपल्या विचारधारेचं समर्थन करणाऱ्या पक्षाच्या बाजूने उभे राहतात. काँग्रेसनं तुष्टीकरणाचं राजकारण केलं असा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलाय, तर भाजपाला राज्यघटना मोडीत काढायची आहे असा आरोप काँग्रेसकडून सातत्यानं केला जातोय. मात्र आता हेच दोन्ही पक्ष एकत्र आले आहेत. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक भाजपा आणि काँग्रेस मिळून लढवणार आहेत. हे धक्कादायक आणि आश्चर्यकारक आहे. दोन्ही पक्षांच्या तथाकथित नैतिकतेचे वाभाडे काढणारं आहे. किंबहुना गोष्टीतून विचारांसाठी एखादा पक्ष राजकारण करत असेल का याबाबत साशंकताच निर्माण होते. सत्ता हे पक्षांचं अंतिम ध्येय असतं, स्वकल्याण हे नेत्यांचं अंतिम ध्येय असतं. कुठं आहे भाजपाचा हिंदुत्ववाद, कुठं आहे काँग्रेसची धर्मनिरपेक्षता? सत्तेसमोर सर्व काही गौण आहे. आपापल्या पक्षांच्या विचारसरणीचं समर्थन करण्यासाठी समाज माध्यमात आणि प्रत्यक्षात जमिनीवर धुमाकूळ घालणाऱ्या कार्यकर्त्यांनी, समर्थकांनी ही बाब नीट समजून घेतली पाहिजे. सहकार क्षेत्रातील निवडणुका बहुतांश वेळा पक्षविरहित होत असतात हे मान्य, काही नगरपालिकांमध्ये यापूर्वीही भाजपा आणि काँग्रेस एकत्र आले आहेत. मात्र सध्याच्या राजकीय परिस्थितीत या दोन पक्षांचं एकत्र येणं धक्कादायक आहे. विरोधी पक्षातील अनेक नेते भाजपामध्ये प्रवेश करत आहेत, त्यात काँग्रेसच्या नेत्यांचाही समावेश आहे. काँग्रेससह विरोधी पक्षांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय. अशा परिस्थितीत भाजपा आणि काँग्रेसनं बाजार समिती निवडणुकीसाठी एकत्र येत आश्चर्याचा पायंडा पाडलाय. भाजपाचे जिल्हाध्यक्ष अक्कलकोट येथील आमदार सचिन कल्यानशेट्टी आणि काँग्रेसचे नेते माजी आमदार दिलीप माने यांच्या पुढाकारानं या दोन पक्षांची आघाडी झाली आहे. आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख हे सोलापुरातील भाजपाचे बडे नेते समजले जातात. काँग्रेसला सोबत घेताना आमदार कल्यानशेट्टी यांनी दोन्ही देशमुखांना विश्वासात घेतलं नाही का, असा प्रश्न राजकीय वर्तुळात उपस्थित केला जातोय. विशेष म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसारच आपण काँग्रेसला सोबत घेतलंय, असंही आमदार कल्यानशेट्टी म्हणालेत. काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, माजी आमदार दिलीप माने यांच्यासोबत पत्रकार परिषद घेऊन आमदार कल्यानशेट्टी यांनी भाजपा आणि काँग्रेस एकत्र लढणार असल्याचं जाहीर केलंय. नेत्यांच्या निवडणुका संपल्या आहेत, कार्यकर्त्यांच्या निवडणुका सुरू झाल्या आहेत, असं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितल्याचं कल्यानशेट्टी म्हणाले आहेत. त्यानुसार आता कार्यकर्त्यांसाठी लढणार आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. एकमेकांचं तोंड न पाहणारे कार्यकर्ते आता एकत्र येऊन लढत असल्याचं चित्र सोलापुरात दिसणार आहे. काँग्रेससोबत जाऊन uddhav thakrey यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना, हिंदुत्वाच्या विचारांना तिलांजली दिली, असा आरोप उपमुख्यमंत्री eknath shinde, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपाचे, शिवसेनेचे अनेक नेते सातत्याने करत असतात. आता सोलापूर बाजार समितीत जे घडतंय त्यावर या नेत्यांच्या प्रतिक्रिया कशा असतील? मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसारच आपण सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीसाठी काँग्रेससोबत युती केली आहे, असं आमदार कल्यानशेट्टी म्हणालेत. ही विचार करण्यासारखी बाब आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा काँग्रेसचं हे पॅनेल काम करणार आहे, असं काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने म्हणालेत. या प्रक्रियेत दोन्ही देशमुख सहभागी नाहीत. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे काही दिवसांपूर्वी दिलीप माने यांच्या निवासस्थानी भोजनासाठी गेले होते, हेही लक्षात घ्यायला हवं. माजी मंत्री असलेले आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांना बाजूला सारण्याचा भाजपाकडून प्रयत्न होतो आहे का, अशीही चर्चा सोलापूरच्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. सोलापूरची बाजार समिती अत्यंत महत्त्वाची आहे. कांदा, मिरची, द्राक्षे, मनुके, भरडधान्य, भाजीपाला आदींची या बाजार समितीत मोठी आवक होते. कांद्याच्या आवकेत सोलापूर बाजार समितीनं अनेक वेळा लासलगाव बाजार समितीला मागे टाकलंय. सोलापूर बाजार समितीची वार्षिक उलाढाल 1000 कोटी रुपयांपेक्षा अधिक आहे. निव्वळ नफा 100 ते 150 कोटी रुपये आहे. आमदार कल्याणशेट्टी म्हणतात तसं ही निवडणूक खरंच कार्यकर्त्यांसाठी लढली जाणार आहे का हे पाहणं रंजक ठरणार आहे. एकंदरीतच या निवडणुकीच्या निमित्तानं हिंदुत्ववाद आणि धर्मनिरपेक्षता हे तत्व एकत्र आलेत की स्वार्थ एकत्र आला हे प्रत्येकानं ठरवायचंय. आता या निवडणुकीचा निकाल काय लागतो यावर राजकारणाची एक वेगळी बाजू आपल्याला दिसणार आहे. तत्पूर्वी त्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.